महाशिवरात्रीला बिर्याणीचा आस्वाद घेतल्यानंतर रोहित पवार यांचं म्हणणं असं आहे की आता महादेव आपलं त्रिनेत्र उघडणार आहेत आणि मग ईडी, सीबीआय या सगळ्यांना भाजपसह भस्म करून टाकणार आहेत. बिर्याणी खाल्ल्या खाल्ल्या रोहित पवार यांना साक्षात्कार झालेला आहे की ते महादेवाचे परम भक्त आहेत आणि महादेवाची त्यांच्यावर कृपा आहे. मित्रांनो, यांच्या या जिगरबाजपणासाठी एक कमेंट तर बनतेच. बारामती ॲग्रो घोटाळ्याचं प्रकरण बाहेर आल्या आल्या रोहित पवार यांची चौकशी सुरू झाल्या झाल्या त्यांच्या कन्नड सहकारी साखर कारखान्यावर जप्ती आल्या आल्या रोहित पवार यांचं म्हणणं असं आहे की चला आता मी सुद्धा भाजपमध्ये जावं का असा विचार करायला लागलेलो आहे. थोडक्यात त्यांना असं म्हणायचं आहे की जो कोणी भाजपमध्ये जातो तो भ्रष्टाचारी नसतो किंवा भाजप त्याच्या भ्रष्टाचारावर पडदा टाकते. रोहित पवार, तुम्ही जो घोटाळा केलेला आहे तो दोन हजार बाराचा आहे. हे आता पुढच्या काही मिनिटातच सगळ्या लोकांना समजणार आहे. त्यामुळे उगाच भाजपच्या नावाने खडे फोडू नका. चला आता आम्ही म्हटल्याप्रमाणे बघूयात यांचा बारामती ॲग्रोचा नेमका घोटाळा काय आहे, हे प्रकरण काय आहे, रोहित पवार यांचे हात या घोटाळ्यामध्ये कसे बरबटलेले आहेत आणि एखादा सहकारी साखर कारखाना खिळखिळा करून तो गिळंकृत करण्याची पवारांची पद्धत काय आहे. वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचे आमदार आणि त्यांचे नातू रोहित पवार यांना mumbai मधील सक्त वसुली संचालनालय म्हणजे ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशीसाठी बोलावण्यात आलं आणि त्या निमित्तानं sharad pawar गटानं शक्ती प्रदर्शन केलं. जितेंद्र आव्हाड आणि सुप्रियाताई सुळे ईडीच्या कार्यालयाबाहेर उभ्या राहून घोषणा देत होत्या की रोहित पवार आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आता हे म्हणण्यामागे असं तर नाहीये ना की बाबा रे आधी तू आत जा मग तुझ्या मागे आम्ही पण येतो. रोहित पवार यांची चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांचे चेले चपाटे आणि सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड कार्यालयाच्या बाहेर उभेच होते. रोहित पवार आपली चौकशी पूर्ण करून जेव्हा कार्यालयाच्या बाहेर आले तेव्हा सुप्रिया सुळे त्यांच्या गळ्यात पडल्या. अत्यंत भावनिक होऊन त्यांनी पत्रकारांना एक मुलाखत दिली ज्यामध्ये त्या असं बोलल्या की हे सुडाचं राजकारण चालू आहे, हा महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकणार नाही, वाकणार नाही. अहो, जेव्हा तुम्ही घोटाळे करता तेव्हा महाराष्ट्राची परवानगी घेऊन करता का? आता ज्या बारामती ॲग्रो प्रकरणात रोहित पवार यांची चौकशी झाली ती का झाली, कशासाठी झाली हे जरा विस्तृतपणे जाणून घेऊया. राजकीय नेत्यांनी, त्यातल्या त्यात sharad pawar गटाच्या नेत्यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला फसवल्याचं प्रकरण गेल्या दहा पंधरा वर्षांपासून सुरूच आहे. या प्रकरणात अडकलेल्या काही संबंधितांना क्लीन चिट दिली, पण ईडीनं न्यायालयात याचिका दाखल करत या क्लीन चिटलाच आव्हान दिलं. कन्नड सहकारी साखर कारखाना हा आजारी कारखाना होता असं दाखवण्यात आलं आणि या कारखान्याची खरेदी करण्यासाठी दुसऱ्या एका कंपनीला बारामती ॲग्रोने, म्हणजेच ज्या कंपनीचे रोहित पवार हे सीईओ आहेत, त्या कंपनीच्या कॅश क्रेडिट अकाउंटमधून पाच कोटींची रक्कम देऊन बोली लावण्यास सांगितलं. पण ही पाच कोटींची रक्कम जी बोली लावायसाठी देण्यात आली होती ती रक्कम खरं तर बारामती ॲग्रो या कंपनीला खेळतं भांडवल म्हणून कर्ज रूपाने मंजूर करण्यात आलेली होती आणि कर्ज रूपाने मिळालेली ही रक्कम बोली लावण्यासाठी बारामती ॲग्रो कंपनीने रोहित पवारने दुसऱ्या एका कंपनीला दिली. ईडीचं म्हणणं असं आहे की हा केवळ पाच कोटींचा व्यवहार नाही आहे, तर शिखर बँक घोटाळा देखील यामध्ये समाविष्ट आहे आणि हा पंचवीस हजार कोटींच्या वरचा घोटाळा आहे. गंमत बघा, कन्नड सहकारी साखर कारखान्यानं एम एस सी बँकेकडून कर्ज घेतलेलं. एम एस सी बँकेनं लिलावाद्वारे S A A E S या कायद्याअंतर्गत कन्नड साखर कारखाना लिलावाच्या माध्यमातून सुमारे पन्नास कोटी रुपयांना विकला. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार बारा मध्ये हा व्यवहार झाला होता मित्रांनो. हा कारखाना त्यानंतर अखेर बारामती ॲग्रोनं विकत घेतला. बारामती ॲग्रो सोबतच hi tech engineers corporation India limited यासह इतर दोन कंपन्या लिलावाच्या बोली प्रक्रियेत होत्या. लिलावाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या हायटेक इंजिनियर्स कंपनीच्या बँक खात्यांच्या तपासणीत असं दिसून आलेलं आहे की पंचवीस ऑगस्ट दोन हजार बारा रोजी hi tech engineers corporation India लिमिटेडला बारामती ॲग्रो लिमिटेडकडून पाच कोटी रुपये मिळाले. हे तेच पाच कोटी रुपये आहेत जे बारामती ॲग्रोला म्हणजे रोहित पवारला कर्ज रूपानं मिळालेले होते. आणि त्यानंतर दोन दिवसांनीच हायटेकने कन्नड साखर कारखान्याच्या खरेदी प्रक्रियेत बोली लावण्यासाठी अनामत रक्कम भरण्याकरता याच रकमेचा वापर केला. आणि आता या सगळ्या व्यवहाराची माहिती चौकशीत समोर आली आहे असं ईडीनं स्पष्ट न्यायालयामध्ये नमूद केलेलं आहे. Hi tech engineers corporation India limited ही कंपनी दिवाळखोरीत निघाली. या कंपनीच्या खात्यात बारामती ॲग्रोनं आपल्या कॅश क्रेडिट अकाउंटमधून पैसे वळते केले. हा गैरव्यवहार आहे हे न्यायालयामध्ये सिद्ध करणं अजिबातच अवघड नाहीये. आर्थिक गुन्हे शाखेचं म्हणणं आहे की hi tech engineers corporation India limited ही कंपनी बारामती ॲग्रोची वेंडर आहे. तिच्या थकबाकीपोटी बारामती ॲग्रोने सदर रक्कम देऊ केली होती. आर्थिक गुन्हे शाखा देखील एम एस सी बँकेच्या संदर्भातील कथित पंचवीस हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यांची अजूनही चौकशी करतच आहे. लक्षात घ्या, याच पंचवीस हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याच्या चौकशी संदर्भात sharad pawar यांची देखील चौकशी होणार असल्याच्या चर्चा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकावेळी रंगल्या होत्या आणि तेव्हा दस्तूर खुद्द शरदचंद्र पवार ईडी कार्यालयात गेले आणि बोलले की करा माझी चौकशी, करा मला अटक. त्यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे हजारो समर्थक पण होते. ईडीनं त्यांना सांगितलं की तुम्ही जावा, घरी जावा, आराम करा. आणि आता ही गोष्ट घडल्यानंतर sharad pawar यांचे समर्थक मांड्या थोपटू थोपटू सांगू लागले की बघा, ईडी आमच्या साहेबांना सुद्धा घाबरली. तर ईडी घाबरली वगैरे काहीही नाही. ईडीचा एक सरळ साधा सोपा नियम आणि कायदा आहे. ईडी अगोदर सर्व गोष्टींची चौकशी करते, माहिती घेते आणि मग तुमच्यावर गुन्हा दाखल होत असतो किंवा तुम्हाला चौकशीला बोलवलं जात असतं. अहो, ईडी म्हणजे ही काय तुमची चौकातली पोलीस चौकी आहे का जिथे तुम्ही जाता आणि म्हणता करा मला अटक करा, असं नाही होत. ईडीची काम करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. पण यावरून एक गोष्ट तुम्हा सगळ्यांच्या लक्षात आली आहे का? हे प्रकरण आजचं अजिबातच नाहीये. हे प्रकरण आहे दोन हजार बाराचं, ज्याप्रमाणे sharad pawar यांनी रयत शिक्षण संस्था गिळंकृत केली. हो, हा धडधडीत आरोप नाहीये, तर ही वस्तुस्थिती आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेली रयत शिक्षण संस्था sharad pawar यांनी आपलं राजकीय वजन वापरत आपल्या नावावर करून घेतली आणि आपलेच सगळे परिवारातील लोक त्या संस्थेच्या कार्यकारिणीवर घेतले. एखादी संस्था, मग ती शिक्षण संस्था असो, सहकारी संस्था असो, ती गिळंकृत करणे हे sharad pawar यांच्या डाव्या हाताचा मळ आहे. आजपर्यंत sharad pawar यांनी स्वतःहून कुठलीही शिक्षण संस्था वा सहकारी संस्था स्थापन केलेली नाहीये. ते ज्या कोणत्या शिक्षण संस्थेवर किंवा सहकारी संस्थेवर एखाद्या पदावर आहेत ती त्यांनी हडपलेलीच आहे. कन्नड सहकारी साखर कारखाना हे त्यातलंच एक उदाहरण आहे. आधी तो साखर कारखाना आजारी दाखवायचा आणि त्यानंतर कवडीमोल भावामध्ये तो विकत घ्यायचा. एकशे एकसष्ट एकरमध्ये पसरलेल्या कन्नड सहकारी साखर कारखान्याला बारामती ॲग्रोनं केवळ पन्नास कोटी रुपयांमध्ये विकत घेतलं. आणि पुढे जाऊन यांची मॉडस ऑपरेंडी अशी आहे की कवडी मोल भावानं विकत घेतलेल्या ह्या असल्या संस्था, सहकारी साखर कारखाने यावर नंतर शिखर बँकेकडून किंवा सहकारी बँकेकडून, जिल्हा बँकेकडून हजारो कोटी रुपयांचं कर्ज घ्यायचं आणि ते बुडवायचं. दोन हजार बारा पर्यंत यांनी असे अनेक उद्योग केलेले आहेत. मात्र दोन हजार चौदाला यांचे वासे फिरले आणि केंद्रामध्ये भाजप सरकार आलं. भाजप सरकार आलं ह्याचं आम्हाला अजिबातच कौतुक नाही, मात्र तिथे जी दोन माणसं बसलेली आहेत, narendra modi आणि अमित शाह, या दोघांनी सहकारी संस्था, सहकारी बँका, सहकारी कारखाने यांना लुटून खाणाऱ्यांवर बडगा उगारायला जी सुरुवात केलेली आहे त्याचं आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो. आता सगळ्यांना असं वाटत असेल की हे सुडाचं राजकारण चालू आहे. मित्रांनो, दोन हजार बाराला यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता, त्याची चौकशी सुरू होती. यांनी आपलं राजकीय वजन वापरून mumbai आर्थिक गुन्हे शाखेला हे प्रकरण दडपायला लावलं, मात्र हे ईडीच्या नजरेतून अजिबातच वाचले नाहीत. आणि आता ईडी रोहित पवारांभोवतीचा फास अजून घट्ट आवळत आहे. बारामती ॲग्रो कंपनीने जवळपास बारा ते पंधरा फ्रॉड कंपन्यांच्या माध्यमातून आर्थिक उलाढाल केलेली आहे. लिलावाच्या बोली प्रक्रियेमध्ये आपलेच पंटर उभे करायचे, आपल्याला मिळालेली कर्जाऊ रक्कम ही त्यांना बोली लावण्यासाठी द्यायची, त्या लोकांनी कमी बोली लावायची, त्यापेक्षा थोडीशी जास्त बोली आपण लावायची आणि तो कारखाना किंवा ती सहकारी संस्था आपल्या ताब्यात घ्यायची. मात्र दोन हजार अठरा एकोणीसलाच अमित शाह यांनी सहकार विभाग आपल्या हातात घेतला आणि तिथून पुढे सहकारी बँका आणि सहकारी कारखान्यांवर मजा मारणारे सगळेच जण धास्तावले. त्यांच्याच पैकी एक आहेत sharad pawar आणि रोहित पवार. रोहित पवार यांचं या प्रकरणातून निघणं थोडंसं अवघड झालेलं आहे. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की अहो, अजित पवारांवर सुद्धा असे गुन्हे दाखल झाले होते, त्यांच्यावर पण चौकशी झाली होती, मग त्याचं पुढे काय झालं? मित्रांनो, ईडी कुठलीही केस इतकी सहजासहजी बंद करत नसते. ajit pawar यांच्या डोक्यावर देखील अजूनही टांगती तलवार आहेच. इतकी वर्ष हे लोक बेगमानपणे पैसे खात होते, लुटत होते, त्याबद्दल कोणाला काहीच वाटत नव्हतं. मात्र आता यांचे घोटाळे उघडकीस येत आहेत हे बघून किमान एवढा दिलासा तरी वाटतोय की चला, यांचे कृष्णकृत्य लोकांपर्यंत पोहोचत तरी आहेत. लोकांना कळतंय तरी की ज्यांना आपण आदर्श मानतोय ते किती भ्रष्ट आहेत. आपल्या भ्रष्टाचाराचं खापर सरकारी यंत्रणांवर सूडबुद्धीने वागत आहेत असा आरोप करून हे लोक छाती बडवायला मोकळे होतात. मात्र हळूहळू आता परिस्थिती बदलत चाललेली आहे. इंटरनेटच्या आजच्या या गतिमान जगामध्ये कुठलीही माहिती मिळवणं अवघड राहिलेलं नाही. बारामती ॲग्रोमध्ये जो घोटाळा झालेला आहे तो आजचा नाही, हेच या निमित्तानं सांगायचं होतं. फक्त चौकशी मात्र आता जोरात चालू आहे. आणि का होऊ नये, तुम्ही जर खरंच काही केलेलं नसेल तर ईडी कशासाठी तुमचा पाहुणचार करत बसेल बरं? एवढे पैसे सरकारचे वाया जाणं हे सरकारसाठी सुद्धा परवडणारं नाहीये. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बारामती ॲग्रोचा हा घोटाळा कसा झालेला आहे, रोहित पवार यात कसे अडकलेले आहेत, या लोकांची मॉडस ऑपरेंडी काय आहे हे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. रोहित पवार या प्रकरणामध्ये आणखी अडकत जाणार का? तुमचं यावर जे काही मत आहे ते आम्हाला स्पष्टपणे कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.